हे बघा, आता हे प्रकार प्रत्येक वेळेस मी बोलतोय. आता पण आज सांगायचा विषय जर झाला तर तो व्हिडिओ रात्री मी पण पाहिला, एक कोणीतरी अगोदर दुसरा बोलतोय आणि परत पण हा बोलतोय. तर मग हे आपण म्हणताय आमचं पोलीस यंत्रणा आहे की यांना काही सापडत नाही आणि हा तो जगजाहीर आरोपी असणारा व्हिडिओ देतोय. मग आता हे पोलिसाचं अपयश आहे का यश आहे? गृह खात्याचं सुद्धा काय बघितलं पाहिजे. गृह खात्याचीच म्हणजे काय म्हणायचं की मुख्यमंत्र्याला झेपा नाही काही वाटायला मला.
मात्र जितेंद्र आव्हाडासारखा नेता असेल किंवा तुमच्यासारखी खासदार असलेल्या लोकप्रतिनिधीला तो जर अशा पद्धतीची धमकी देत असेल तर त्याची मुजोरी किती मोठ्या प्रमाणात वाढली आणि एकंदरीत त्याची दहशत अशी आहे तरी काय?
जाऊ द्या, धमक्या देणारे कुठे काय करत असेल, त्याला काय धमक्या द्यायचा काय विषय, त्याचा ते धमक्याचा विषय नाही. पण विषय असा आहे की ज्या गोरगरीब समाजावर अन्याय झाला आहे, गोरगरीब माणसावर अन्याय झाला आहे, त्याचं काहीतरी व्हायला पाहिजे ना. आणि एवढी धमकी देणं तर ती देतोय व्हिडिओमध्ये, समजा काय करतोय काय बोलतोय, तर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
SIT देखील बीडमध्ये दाखल झालेली आणि कामाला देखील सुरुवात
नाही, पण SIT नेमली ह्याचा हे आहे का, फायनल कॉपी आली का?
SIT दाखल झाली.
नाही नाही नाही, SIT दाखल झाली नाही.
हा नेमली SIT
SIT नेमून जी नेमणूक केली त्याची कॉपी आली का?
आले.
म्हणजे ती मला नाही बघायला मिळाली आणखी, म्हणून म्हणलं मला मी सांगते त्या बाबतीत, कारण मला सगळे म्हणते आली आली, पण मलाच बघायला मिळालं हो. मला खरं म्हणजे तुमच्याच माध्यमातून कळतं, जर खरी असली तर मला एकदा कॉपी द्या ना. म्हणजे जर
गोट्या गोट्या गीतेनं तुमचं नाव घेतलंय की खासदार Bajrang Sonawane साहेब हे राजकीय पोळी भाजतात असा त्याचा आरोप आहे त्या व्हिडिओमध्ये.
नाही त्या बिचाऱ्यांचं काय, त्याचं काय होते नाही, कशाला म्हणणार, ते काय राजकारणी नाही ना. तो त्याच्या त्याच्या पद्धतीने काम करतोय. आता राजकीय पोळ्या भाजायला मी काय राजकारणाचं लेकरू आहे का काय? शेतकऱ्याचं लेकरू आहे मी, राजकारणी पोळ्या भाजायला काय मला काय येडीला सासरण माहेर सारखंच, मला काय नाही फरक पडत.
तुमच्या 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 पक्षाचे जे प्रदेश उपाध्यक्ष
मी तुमच्या प्रश्नाला सलोट करतो आणि आज मैत्र दिनाच्या सर्व देशातील माझ्या मित्रांना, परदेशातील माझ्या मित्रांना शुभेच्छा देतो.
नाव घेऊन शुभेच्छा द्या.
आणि नाही पुढचं ऐका तर त्या शुभेच्छा मी सर्वांना देतो. आणि सन्माननीय माझे मित्र आदरणीय Dhananjay Munde साहेबांसाठी जे तुम्ही विचारलं त्यांना माझ्या एकच सल्ला तर नाही, पण मैत्रीच्या शुभेच्छा नक्कीच आहेत, पण त्यांची प्रकृती लवकरात लवकर चांगली हो आणि ते मैदानात येवोत एवढीच अपेक्षा करतो.
अंजली.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.